मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोने आणि चांदीच्या भावामध्ये कितीने घसरण झाली, आज सोने आणि चांदीचे भाव नेमके घसरले कितीने, आपल्याला सराफा मार्केटमध्ये आज सोनं कितीला भेटतं आणि यासोबतच आपल्याला काही गोष्टी बघायच्या आहेत ज्या गोष्टी सोने चांदी खरेदीदारांसाठी अत्यंत आवश्यक आहेत. येणारा काळ सोन्यासाठी कितपत खोलवर असेल, येणाऱ्या काळात सोन्याच्या किमती कितीने घसरतील आणि आपल्याला कोणत्या दामावर खरेदी करायचं आहे, यासोबतच एक्सपर्ट लोकांचं काय म्हणणं आहे, सोन्याच्या भावामधली घसरण ही जी आहे ती सध्या चालू आहे, ती किती दिवस राहणार आणि अचानक सोन्याचे भाव का वाढले, सगळ्या गोष्टीचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. मात्र चांदी आज त्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे, आज सराफा मार्केटमध्ये एक किलो चांदी एक लाख पंचावन्न हजार प्रति किलोने भेटत आहे. याचाच अर्थ आपल्या उच्चांकापेक्षा चांदी एकोणचाळीस हजाराने स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. जर एक लाख पंचावन्न हजार प्रति किलो चांदी भेटत असली तर मात्र एकशे पंचावन्न रुपये प्रति ग्राम चांदी भेटते, तर मात्र पंधराशे पन्नास रुपये प्रति दहा ग्राम चांदी आपल्याला आज सराफा मार्केटमध्ये पाहायला भेटते. म्हणजेच एक लाख पंचावन्न हजाराचा आजचा सगळ्यात प्युअर रेट जे आहे चांदीचा सराफा मार्केटमधून आपल्यासमोर येत आहे. मग सोन्यामध्ये अशी किती घसरण झाली, येणारा काळ सोन्यासाठी कसा असेल, आजचा सोन्याचा ताजा भाव काय आहे, सोन्याचा पहिला जो उच्चांक होता तो आता निच्चांक होऊन बसलेला आहे, मग तो निच्चांक किती होता आणि नंतरचा आजचा उच्चांक किती आहे, आपल्याला कोणत्या वेळी सोनं घ्यायचं आहे, येणाऱ्या पाच पाच वर्षात सोन्याचे दाम दुप्पट होतील का, का हा सगळा फुगा आहे, आपल्याला जाणून घ्यायचा आहे. एक्सपर्ट लोकांकडून जर माहिती घेतली तर सोन्याची अशी परिस्थिती एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये परत आलेली होती. त्या दशकामध्ये सोन्याचे भाव इतके गगनचुंबी गेलते की आजचे दोन लाख रुपये प्रति दहा ग्राम सोनं असं पकडू शकता. आणि मात्र याचे प- स्पष्टीकरण देताना एक्सपर्ट लोकांनी सांगितले होते की त्यामागे बरेच कारण होते. जागतिक लेवलला सुद्धा बऱ्याच समस्या चालू होत्या, एक्सपोर्ट इम्पोर्ट सुद्धा बंद झालेलं होतं आणि त्यामुळे सोन्याचे भाव जे आहे वाढत गेलेले होते. मग यातच जे आहे सोन्याचे भाव वाढल्यानंतर काही लोकांनी धडधड गुंतवणूक सुरुवात केली. लोकांना सेफ चलन म्हणून सोनं आवडतं, कसं कुठेही कॅरी करता येतं, कुठेही विकता येतं. मात्र अशातच एक्सपर्ट लोकांनी सांगितलं की त्यावेळेस बऱ्याच लोकांनी सोन्याच्या किमतीमध्ये वाढते भाव बघून उड्या मारल्या आणि नंतर पश्चाताप करावा लागला, कारण हा फुगा लवकरच सहा महिन्याच्या कालावधीत फुटला आणि सोन्याची मूळ किंमत जिथं होती तिथं येऊन सोन्याचे भाव येऊन पोहोचले. आणि आपल्यासोबतही तसंच होत गेलेलं आहे. लोकांना लक्षातच आलं नाही की सोन्याच्या किमती वाढतात म्हणजे याचा अर्थ हा फुगा आहे आणि तो फुटून लवकरात लवकर जमीनदोस्त होईल. पण सोन्याचा भाव कमी होणार हे आम्ही तुम्हाला रेग्युलर सांगत होत होतो.
यासोबतच सध्या लिक्विडिटी आहे, इन्व्हेस्ट करू नका याचा सल्लासुद्धा मी तुम्हाला पर्सनली दिलेला आहे मागच्या काही दिवसांपासून. मात्र बऱ्याच जणांनी उच्चांकावर सोनं विकत घेतलं, आज त्यांच्यावर रडायची पाळी येत आहे. याचं कारणही ते स्वतःच आहेत. प्रत्येक गोष्टीत न ऐकण्याचं कारण सर्वांना भिडू शकतं आणि याच पद्धतीने आपल्याला पाहायला भेटतं. बघा, सोन्याच्या किमतीमध्ये उच्चांकापेक्षाही जास्त घसरण झालेली आहे आणि आज जे आहे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट, एक ग्राम वजनी, दहा ग्राम वजनी, आठ ग्राम वजनीचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच प्रिव्हियस उच्चांक जो आज निच्चांक म्हणून बनला त्याचंही मी तुम्हाला सांगणार आहे. याबद्दल बघा, अठरा कॅरेट शुद्ध सोनं आज महाराष्ट्राच्या मातीवर एक ग्राम वजनी भेटतं नऊ हजार दोनशे बेचाळीस रुपयाला, तर मात्र अठरा कॅरेट सोनं त्र्याहत्तर हजार नऊशे छत्तीस रुपयाला आठ ग्राम वजनी शुद्ध भेटतं, तर दहा ग्राम वजनी अठरा कॅरेट सोनं ब्याण्णव हजार चारशे वीस रुपयाला भेटतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की ब्याण्णव हजार म्हणजेच प्रीव्हियस जे उच्चांक होता तो ब्याऐंशी हजार होता, जो आजचा निच्चांक म्हणून आलेला आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला आता आणखीनही सोनं दहा ते बारा हजारांनी स्वस्त व्हायची वाट बघायची आहे येणाऱ्या पंधरा दिवसात. आणि यानंतर मात्र सध्याचा उच्चांक जे आहे एक लाख सात हजार वर गेलेला होता. एक लाख सात हजारहून आजच्या कंडिशनला पंधरा हजारांनी स्वस्त झालेला आहे. म्हणजेच सध्या मध्यभागी सोनं आहे आणि हा फुगा फुटलेला आहे. त्याच्यामुळे काही दिवसातच याचे भाव परत एकदा ब्याऐंशी हजाराच्या घरात येऊन टच होणार. बावीस कॅरेट सोन्याचे महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज नेमके काय भाव चालू आहेत, बावीस कॅरेट शुद्ध सोनं नेमकं काय भावानं भेटतं, तर आज एक ग्राम वजनाची बावीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत आहे अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति एक ग्राम. बावीस कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राम वजनाची किंमत आहे नव्वद हजार तीनशे साठ रुपये प्रति आठ ग्राम. तर मात्र दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत आहे एक लाख बारा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति दहा ग्राम. म्हणजेच याचा प्रिव्हियस जो नीचांक होता तो होता त्र्याण्णव हजार रुपये, तो म्हणजे उच्चांक होता तो आता नीचांक होऊन बसलेला आहे. आणि मात्र पुढचा जो उच्चांक तो त्याचा तयार झालेला होता तो एक लाख चोवीस हजार रुपये, म्हणजे एक लाख चोवीस हजारनी पेक्षा बारा हजार रुपयांनी आज स्वस्त भेटतं. आणि मात्र आपल्याला आणखीनही त्याबद्दल पंधरा ते सतरा हजाराची सोन्यामध्ये उतरण पाहिजे, म्हणजेच येत्या एक महिन्यामध्ये ही उतरण येऊ शकते, जेणेकरून आपल्याला हे सोनं आत्ताच्या नीचांक म्हणजेच प पूर्वीचा उच्चांकापेक्षाही किंवा त्या लेवलला आलेलं दिसू शकतं. आता मात्र शुद्ध सोनं चोवीस कॅरेट जो की सर्वांचाच आवडता विषय असतो, प्रत्येकाला घरात कुठं ना कुठं शुद्ध सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करावं वाटते. खास करून आपण सोनं घ्यायचा विचार केला तर कधीही चोवीस कॅरेटवर भर देतो, शुद्ध सोन्यावर भर देतो. आणि यातच जे आहे आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये चोवीस कॅरेट शुद्ध सोनं नेमकं काय भावानं चालतं, नेमकं काय भाव नेमकं त्याच्यासाठी आलेले आहेत, बघा, चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रति एक ग्राम बारा हजार तीनशे बावीस रुपये प्रति एक ग्रामनं भेटतं. तर आठ ग्राम मोजणी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहात्तर रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम मोजणी एक लाख तेवीस हजार दोनशे वीस रुपयाला भेटतं. लाडक्या बहिणींनो, भावांनो, बघा एक लाख तेवीस हजार दोनशे वीस म्हणजेच याचा उच्चांक तयार झालता एक लाख चौतीस हजार रुपये चारशे, म्हणजेच काय तर जवळपास अकरा ते बारा हजारनी इथे सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटलं. मात्र नवीन उच्चांकानुसार याचा प्रिव्हियस उच्चांक होता एक लाख तीन हजार पाचशे, म्हणजेच काय तर जवळपास आता तो निश्चांक झालेला आहे आणि त्या निश्चांकापेक्षाही वीस हजाराने महाग चालत आहे. म्हणजेच हा हवा जिथून भरली तिथून सोनं महाग झालेलं आहे. तर आपल्याला आणखीन एक महिनाभर वाट बघायची आहे. एका महिन्यामध्ये आपल्या निच्चांकालाच म्हणजेच पूर्वीच्या उच्चांकाला सोन्याचे भाव टच होताना दिसून येऊ शकतात आणि सोन्याचा फुगा फुटू शकतात. बघा, आज काही मेन सिटीमध्ये मी तुम्हाला सोनं सांगत आहे. चोवीस कॅरेट एक ग्राम कितीला भेटतं? तर अहमदाबादला आज बारा हजार तीनशे सत्तावीसला, वडोदऱ्यामध्ये आज बारा हजार तीनशे सत्तावीसला, पुण्यामध्ये आज बारा हजार तीनशे बावीसला, केरळामध्ये बारा हजार तीनशे बावीसला, हैदराबादमध्ये बारा हजार तीनशे बावीसला, बेंगळुरूमध्ये आज बारा हजार तीनशे बावीसला, कलकत्त्यामध्ये आज बारा हजार तीनशे बावीसला, दिल्लीमध्ये आज बारा हजार तीनशे सत सदोतीस रुपयाला, म्हणजे इथे महाग आहे. मुंबईमध्ये सुद्धा बारा हजार तीनशे बावीस आणि चेन्नईमध्ये बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस. चेन्नईमध्ये जवळपास शंभर सव्वाशे रुपयांनी आज सोनं महाग आहे. आणि या बदल्यात तुम्हाला लक्ष देतं की आणखीन तुमच्याकडे एक ऑप्शन आहे, ते म्हणजे वेट अँड वॉच. गडबड करायची आणखीनही गरज नाही आहे. सोन्याच्या भावाला तोंडावर पडू द्या, चांगलंच तोंडावर पडू द्या. तोंडावर पडत आहे तर गडबड करताल तर मार्केटची डिमांड संपेल आणि यानंतर मात्र डिमांड संपल्यानंतर मात्र सोनं महागल. आता बघा, सोन्याची डिमांड सध्या काहीच नाही आहे, सप्लाय आहे. सोन्याच्या किमतीमध्ये जे आहे इथून घसरण आपल्याला पाहायला भेटत आहे आणि ही घसरण अशीच पद्धतीने वाढणार आहे. यामुळे काळजी करू नका. सोन्या चांदीच्या भावात येत्या काळात पडती म्हणजेच घसरण होताना आपल्याला दिसून येणार आहे. व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीचे नेहमी अपडेट ठेवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.